नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पूर्व भागातील उमदी महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे व पावसामुळे पडलेल्या घरांचं पंचनामे करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्याच धर्तीवर आज माननीय जिल्हाधिकारी यांनी नुकसानग्रस्त भागाला भेटी देत तिथल्या नागरिकांशी संवाद साधत त्यांना लवकरच शासकीय मदत मिळवून देण्याची हमी देण्यात आली आहे. आज उमदी मंडळातील सोनलगी, सुसलाद, हळ्ळी, उमदी, विठ्ठलवाडी या भागात पाहणी दौरा संपन्न झाला. यावेळी नागरिकांशी मनमोकळेपणानं संवाद साधत त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या व संबंधित प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी हळ्ळीचे ग्रामसेविका लता केंगार, सरपंच रवींद्र मेडीदार, तंटामुक्ती अध्यक्ष भीमराव नागोंड, प्रवीण पाटील, संजय केंगार, सिद्धाराम छप्पर, शिवानंद सोसायटी चेअरमन सुभाष हविनाळ, सिद्धाराम बिरुणगी, महेश कावडे, ग्रामपंचायत सदस्य प्रल्हाद केरूर, कांताप्पा बिरुणगी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.